मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती आणि मी Sevendra Manjalkar घेऊन आलोय तुमच्यासाठी अजून एक नवीन भन्नाट व्हिडिओ. तर मंडळी, आता तुम्हाला माहितच असेल, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला आपण काही ना काहीतरी नवीन काहीतरी काहीतरी बघण्याचं किंवा आपल्या व्हिडिओतून घेण्याचं असं आपण व्हिडिओ तयार करत असतो. तर त्यातलेच आता तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आज आपला व्हिडिओ कुठच्या कशाच्या आधारावर असेल ते. तर आज आपला व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे आपल्या फोर व्हीलर कार कशा प्रकारे शिकायची ते व आपली फोर व्हीलर कार आपण कशी प्रकारे शिकली पाहिजे आणि त्या शिकताना कोणकोणत्या प्रकारचे आपण काळजी घेतली पाहिजे. आणि फोर व्हीलर कार शिकण्याचे आपले खूप फायदे आहेत, तोटे तर काहीच नाही आहेत. आपण समजा फिरायला जायचं असेल, म्हणजे आपल्या मित्रमैत्रिणींना घेऊन किंवा आपल्या फॅमिलीला घेऊन, तर आपण कारद्वारे आपण कुठे पण फिरायला जाऊ शकतो. आणि फोर व्हीलर कार शिकण्याचा एक मोठा फायदा म्हणजे आपल्या जर का आपल्या घरामध्ये कोणी आजारी असेल आणि आपल्याकडे गाडी उपलब्ध आहे पण आपल्याला कार शिकता येत नसेल, तर मग त्या फोर व्हीलर कारचा काहीच उपयोग नाही. त्यामुळे मी सगळ्यांना आवर्जून सांगतो की फोर व्हीलर कार शिका, म्हणजे जेणेकरून आपल्या फिरायला जाण्याचं सोडा, पण आपल्या घरामध्ये कोणी आजारी असेल तर आपल्या घरामध्ये सोडा, तर आजूबाजूमध्ये कोणी आजारी असेल तर त्यांना आपण फटकन घेऊन जाऊ शकतो. तर त्यामुळे आजचा आपला व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे आपण फोर व्हीलर कार कशी शिकली पाहिजे. आता आजचा व्हिडिओ आपला असणार आहे तो म्हणजे आपली फोर व्हीलर कार आपण कशा प्रकारे शिकली पाहिजे. तर चला तर आता आपण जास्त वेळ न घेता आपल्या आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर प्रथमतः आपण आपल्या हे धुतपापेश्वर मोटार ड्रायव्हिंग स्कूल राजापूर हे आपलं ट्रेनिंग स्कूल आहे. तर ह्याचे आपले मालक आहेत ते म्हणजे आपले लिंगायत काका, म्हणजे आमचे. तर मंडळी, मगाशी म्हटल्याप्रमाणे हे आहेत आपले लिंगायत काका. तर हे आपल्या सर्व आपले गाडी कशी कशा प्रकारे आपण शिकली पाहिजे व त्याची शिकताना कोणकोणत्या प्रकारची काळजी आपण घेतली पाहिजे ना, याचे उत्तम मार्गदर्शन हे आपले लिंगायत काका करतात. तर प्रथमतः लिंगायत काका, तुमचं नाव कसं?
संतोष मधुकर लिंगायत.
आणि ह्यांचा आपल्या लिंगायत काकांचं खूप वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, तर तो देखील आपण बघूयात किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे तो.
आज मला जवळजवळ 20-22 वर्ष झाली ड्रायव्हिंग स्कूल चालू करून आणि माझ्या इथे हजारो विद्यार्थी मी तयार केलेले आहेत. त्याच्यातले माझ्याकडचे विद्यार्थी ST driver आहेत, लक्झरी ड्रायव्हर आहेत, इतर अन्य ठिकाणी बाहेरगावी पण ड्रायव्हर आहेत. आज हजारो विद्यार्थी मी तयार केलेले आहेत आणि आपल्या इथे पूर्ण 25 दिवसाचं ट्रेनिंग व्यवस्थित शांतरित्या आम्ही विद्यार्थ्यांना प्रेम करून त्यांना सगळं समजावून सांगून त्यांच्याकडून करून घेतो. 25 दिवसात आम्ही विद्यार्थी पूर्ण तयार करतो.
तर तुम्ही बघाल तर काकांनी म्हटल्याप्रमाणे आपल्या इथे सर्व म्हणजे फोर व्हीलर, ST driver सर्व आपल्या इथे शिकून आपले कुठं ना कुठं आपला व्यवसाय सांभाळत आहेत. तर त्यातलेच आपल्याकडे दोन क्लायंट देखील आपल्याकडे उपलब्ध आहेत, तर त्याची आपण देखील माहिती घेऊया. तर दादा, तुझं नाव कसं?
माझं नाव नीरज सावंत.
आणि तुला या गाडी शिकताना म्हणजे एक्सपिरियन्स कसा वाटला तुला?
खूप चांगला एक्सपिरियन्स होता. माझे देखील काही मित्र आहेत जे इथूनच शिकून पुढे गेलेले आहेत आणि त्यांच्याच त्यांच्याच ॲडवाईस मिळून मग मी इकडे जॉईन केलं व मला आता 4-5 दिवस झाले शिकून आणि आता खूप चांगला एक्सपिरियन्स आहे आणि मी पुढे पण इथूनच शिकून बाहेर पडेन व खूप चांगल्या इथे आपल्याला मार्गदर्शन मिळतं.
त्यांचा देखील. हां हां मागे. तर हा होता आपल्या नीरज सावंत. तर हा देखील आपल्या इथे मोटर ड्रायव्हिंगमध्ये शिकत आहे. तो देखील 15 दिवसामध्ये कम्प्लिटली त्याचं मार्गदर्शन झालेलं आहे आणि तो आपला चांगल्या प्रकारे आता गाडी शिकतोय. तर त्याचबरोबर आपले दुसरा देखील क्लायंट आहे, त्याचं देखील आपण थोडंफार मार्गदर्शन घेऊया. दादा, तुझं नाव कसं?
माझं नाव सर्वेश चंद्रशेखर कुलकर्णी. मी गेले 15 दिवस धुतपापेश्वर मोटार ड्रायव्हिंग स्कूल इथे शिकत आहे. मला पहिले वाटायचं की ड्रायव्हिंग कशी शिकेल किंवा काय होईल, क्लच कसा दाबायचा, ब्रेक कसा दाबायचा.
हां.
पण जसे आपले संतोष काका आहेत, त्यांनी ते अगदी शांततापूर्ण व फ्लुएंटली शिकवतात. त्यामुळे मला आता अगदी नीटपणे गाडी चालवता येते व अजून सुद्धा मला शिकायचं आहे, तर त्यांच्याकडनं मार्गदर्शन करून.
तर मंडळी, आता तुम्ही ह्या अगोदर माहिती बघितला असाल जी की आपण गाडी कशी शिकली पाहिजे, कशा प्रकारे मार्गदर्शन घेतलं पाहिजे. तर गाडी शिकल्यानंतरचा जो काय एक्सपिरियन्स आहे ना, म्हणजे आपली गाडी शिकताना जो काय आपल्याला जो काय प्रॉब्लेम येणार आहे गाडी शिकताना, म्हणजे ऑइल वगैरे, म्हणजे गाडीमध्येच समजा चालत्या गाडीमध्ये म्हणजे बंद पडली गाडी, तर आपण काय करायचं, तर याचं मार्गदर्शन आपले मिस्त्री आहेत. तर प्रथमतः त्यांचं नाव आपण विचारून घेऊयात. दादा, तुमचं नाव कसं?
उमेश यशवंत चोरगे. आपल्या गॅरेजचं नाव सोरागेन ॲटो गॅरेज. आणि आपण गॅरेज आपलं असल्यामुळे ते ट्रेनिंगची मुलं आपल्याकडे शिकायला जेव्हा येतात तेव्हा आपले धुतपापेश्वर ट्रेनिंग स्कूलची मुलं लिंगायत सर आपल्याकडे घेऊन येतात.
हां हां आणि
शक्यतो काय प्रॉब्लेम असेल, गाडी बंद पडते नॉर्मली, म्हणजे बेसिक गाडी रनिंगमध्ये असताना का बंद पडते, बंद पडले तर काय करावं लागेल किंवा कशामुळे बंद पडली, तर एक बेसिक नॉलेज पाहिजे म्हणून आपल्याकडे ट्रेनिंगसाठी.
म्हणजे जास्त घाबरून न जाता आपल्याला काय काय केलं पाहिजे ते आता मार्गदर्शन करणार.
हां, काय प्रॉब्लेम आहे? चालेल.
तर आता गाडीमध्ये म्हणजे फॉल्ट वगैरे आला ना, प्रॉब्लेम वगैरे आला ना, तर तो आपल्या पहिल्यांदा कुठे दिसणार? तर आपल्या मीटरमध्ये.
हां, आता इलेक्ट्रिक गाडी असल्यामुळे ना नॉर्मली मीटरवरतीच माहीत पडतं.
हां.
आपण जर गाडी चालू करत असताना आहे ना, गाडी चालू झाल्यानंतर रनिंगमध्ये असताना ह्या लाईट आता आपण चावी ऑन केल्यावरती येतात.
हम्म.
रनिंगमध्ये असताना जी सर्वात खालची लाईट म्हणजे ऑइलची लाईट आहे. समजा ही रनिंगमध्ये गाडी चालू असताना ही जर लाईट आली तर समजा एकतर गाडीमध्ये ऑइल नाही आहे त्यामुळे ती लाईट येते. दुसरी लाईट आहे बॅटरीसारखं चिन्ह दिलेलं, ती बॅटरीची लाईट. शक्यतो एकतर बॅटरी अल्टरनेटर खराब असेल, म्हणजे जो चार्जिंग करतो तो, किंवा त्याचा बेल तुटला असेल, म्हणजे एकंदरीत गाडीची बॅटरी चार्ज होत नाही. सर्वात वरची लाईट आहे ती इंजन लाईट. इंजन लाईट म्हणजे कसं, इंजन व्यतिरिक्त म्हणजे इंजनचाच फक्त फॉल्ट, समजा सेन्सरचा प्रॉब्लेम असेल, वायरिंगचा प्रॉब्लेम असेल, तेव्हा ती इंजन लाईट येते.
हम्म. हम्म.
ती लाईट आली, ह्या तीन लाईट बेसिक मेन आहेत. त्याच्यानंतर ही लाईट येते इथे कोपऱ्यामध्ये.
हम्म.
आता चावी ऑन केल्यावर बंद होते. ही चावीसारखी लाईट येते रेड कलरमध्ये.
हम्म. हम्म.
ही जर लाईट रनिंगमध्ये आली तर समजायचं ह्या कोपऱ्यातली जी चावीसारखी लाईट येऊन बंद होते ती. ही जर गाडी चालू असताना जर लाईट येत असेल तर गाडी समजायची गरम होते, म्हणजे टेम्परेचर होते गाडी.
हम्म. टेम्परेचर होते गाडी, बरोबर.
शक्यतो गाडी थांबवायची, एक तर पाणी चेक करायचं किंवा फॅन चालू नसेल किंवा त्वरित आपल्या जवळच्या गॅरेजवाला असेल त्यांना चेक करायला लावायची की बाबा गाडी गरम होते.
थांबवायची. हां. हां.
म्हणजे गाडी स्वतःहून सांगते आपल्याला, अलार्म देते, अलार्म स्वतः देते की मी गरम आहे, गाडी टेम्परेचर वाढलं, मग ते आपण स्वतः जाऊन चेक करणं महत्त्वाचं आहे.
हां, हां, बरोबर. गरम आहे, हां.
हे इथलं झालं प्रॉब्लेम.
हम्म.
समजा जर चेक करायचं असेल का ऑइल संपलंयच का, पाणी गाडी गरम झाले का, तर चेक करायचं असेल तर आपण पुढे जाऊन बोलू.
हम्म. हां. पुढे जाऊन कर.
तर प्रथम आपल्याला जर ऑइल चेक करायचं असेल तर ऑइल चेक करताना प्रथम आपण काय करायचं की डिपस्टिक दिली ऑइल चेकची, हे ओपन करायचं. हे बाहेर काढली की याच्यामध्ये ऑइल लेवल दाखवते. ह्यात ऑइल लेवलचे दोन पॉईंट आहेत. प्रथम एक होल इथे एक पॉईंट दिला आहे, त्यानंतर दुसरा पॉईंट.
हम्म, हम्म.
शक्यतो मिनिमम पहिला पॉईंटपर्यंत ऑइल पाहिजे, नसेल तर टॉपअप करून ऑइल घ्यायचं किंवा कुठे लिकेज आहे का चेक करायचं, त्यावेळी तो अलाराम येतो. दुसरी गोष्ट, हे झाल्यानंतर आपण जेव्हा गाडी गरम होणार म्हणतो टेम्परेचर, त्यावेळी काय करायचं, शक्यतो गरममध्ये खोलायचं नाही. जेव्हा गाडी फुल गरम असते एक अर्धा तास गाडी थंड व्हायला द्यायची, एक 15-20 मिनिटं तरी गाडी थंड झाली पाहिजे.
हम्म. हां.
त्याच्यानंतर ही कॅप खोलायचं, हे कॅप उजवीकडच्या साईडला फिरवायचं, डावीकडे फिरवायचं. ज्यावेळी आपण कुठली पण गोष्ट खोलताना डावीकडेच खोलायचं, याला दाबून असं डावीकडे खोलायचं, हलक्यात वरती उचलून याच्यातलं पाणी चेक करायचं.
डावीकडचं. डावीकडेच खोल.
याच्यात समजा कूलंट असेल, पाणी असेल, जे काय असेल ते चेक करायचं, हे बरोबर आहे.
हम्म.
तर समजा जर गाडी पाणी असताना पण गरम होते तर एकतर टेम्परेचर फॅन बंद असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर गॅरेजवाला दाखवायचं.
हम्म.
त्याच्यानंतर राहिली गोष्ट ब्रेक ऑइल, इथे ब्रेक ऑइल दिलं आहे. समजा ब्रेकचं कमी होतंय काय होतंय तर ह्याच्यात ब्रेक ऑइल चेक करायचं, हे लेवल एवढं फूड असलं पाहिजे त्याच्यात. त्याच्यानंतर आपण बॅटरी चार्जिंगचा बोललो होतो की समजा रनिंगमध्ये बंद पडत असेल तर इथे एक बेल्ट येतो याचा दिसतो समोरून वरतून सहसा, म्हणजे असा एक बघितला तर एक कोपऱ्यामध्ये दिसतो तो बेल्ट. आपण तो बेल्ट तुटलाय का चेक करायचा, बेल्ट जर बरोबर असेल तर चेक करून घ्यायचं की बाबा गॅरेजवाला दाखवून का प्रॉब्लेम होता.
हम्म.
पण मॅन्युअली जी माहिती आपल्याला पाहिजे ते मीटरवर समजा कोणी असू दे, नवीन शिकत असताना आपण आता का शक्यतो पहिलं का कोण शिकून येतं, नवीन शिकत असताना पण ही इलेक्ट्रिक गाडी आहे ते स्वतःहून सांगतात की काय प्रॉब्लेम आहे.
हां, मीटरवर सगळी समजून जाते. स्वतःहून. बरोबर.
माणूस तर नाही बोलू शकत पण ती गाडी सांगते टेम्परेचरचं काय लाईन आहे किंवा आपली ऑइलची लाईन आहे, जे आलं की आपल्याला जेवढं माहिती आहे तेवढं करून चेक करू शकतात.
हम्म.
तर मंडळी, मगाशी तुम्ही बघितलं असाल आपल्याकडे जेंट्स व देखील आपल्याकडे शिकत आहेत. तर आता जेंट्ससोबत आपल्याकडे लेडीज देखील आपल्या या मोटार ड्रायव्हिंगमध्ये शिकतात. तर त्यातलेच एक म्हणजे आपल्या ह्या ताई. तर प्रथमतः ताई, तुमचं नाव कसं आणि तुमचा जो काही एक्सपिरियन्स आहे ना तो तुम्ही आम्हाला जरा सांगा जरा.
नमस्कार, माझं नाव नीलम नामदेव नडे. मी धुतपापेश्वर मोटार ड्रायव्हिंग स्कूलमध्ये ॲडमिशन घेतलं आहे. आज माझ्या ॲडमिशनचा 19वा दिवस आहे. इथे सर संतोष लिंगायत सर यांचा 20 ते 22 वर्षाचा चांगल्या प्रकारचा, उत्तम प्रकारचा अनुभव असल्यामुळे त्यांचं ट्रेनिंगही खूप उत्तम प्रकारे दिलं जातं. इथे ट्रेनिंग हे दिवस मोजून किंवा किलोमीटर मोजून दिलं जात नाही, तर इथं त्यांचा एक ध्यास आहे की तुम्हाला ड्रायव्हिंग ही आलीच पाहिजे, हा असा त्यांचा एक ध्यास आहे. त्या प्रकारेच ते ट्रेनिंग शिकवतात. आणि माझी अशी इच्छा आहे की धुतपापेश्वर ड्रायव्हिंग स्कूलमध्ये सगळ्यांनी या ट्रेनिंगचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
तर मंडळी, ही झाली आपल्या गाडी कशी शिकली पाहिजे व शिकताना कोणकोणत्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे. आणि त्याचबरोबर ना आपल्या इथे सर्व गाडीच्या सुविधा म्हणजे लायसन्सपासून सर्व आपल्या सुविधा दिल्या जातात. तर त्याची माहिती आपल्याला आता शिवम सांगणार आहे, ते देखील तुम्ही बघा.
नमस्कार, मी शिवम संतोष लिंगायत. आपले ते आपल्या मोटर ड्रायव्हिंग स्कूलमध्ये गाडी 3 व्हीलर 4 व्हीलर प्रशिक्षणासोबतच आपल्या इथे सर्व प्रकारच्या वाहनांचे लायसन्स काढून मिळतात किंवा RTO संबंधित कोणतेही काम असेल तर आपले ते केले जाते. तसंच आपल्या इथे HSRP number प्लेटसुद्धा बुकिंग करून मिळते. तसंच इन्शुरन्स सर्व्हिससुद्धा आपल्या इथे अवेलेबल आहे कमीत कमी दरात आणि आपल्या इथे व्यवस्थित तुम्हाला योग्यरीत्या इन्शुरन्स कुठची पॉलिसी चांगली आहे ती आपल्या इथे तुम्हाला सांगितलं जातं आणि तो इन्शुरन्स आपल्याला काढून मिळतो. त्याचबरोबर आपल्या इथल्या कस्टमर्सला कशी जास्तीत जास्त सर्व्हिस देता येईल, त्यांना कसं चांगलं वाटेल, त्यांचा एक्सपिरियन्स कसं चांगला वाटेल याची आम्ही खूप काळजी घेतो.
ABC. A म्हणजे ॲक्सिलेटर, बी म्हणजे ब्रेक आणि सी म्हणजे क्लच. क्लचचा वापर कुठे करायचा? ज्यावेळी आपण गाडी चालू करताना, गाडी नेहमी चालू करताना क्लच ब्रेक करूनच गाडी चालू करायची. गाडी न्यूट्रल असेल, गेअर असेल, कशी असेल, चालू करताना क्लच ब्रेक करून चालू करायची. प्रत्येक वेळी गेअर टाकताना क्लच म्हणजे ॲक्सिलेटर बंद करायचा, क्लच दाबायचा आणि गेअर टाकायचा, आणि गेअर टाकून झाल्यावर क्लच सोडायचा, ॲक्सिलेटर द्यायचा. ज्यावेळी तुम्हाला गाडी आता उभी करायची असेल त्यावेळी परत क्लचचा वापर करायचा आणि ब्रेक करायचा. ब्रेक करून क्लच करायचा नाही, पहिला क्लच दाबायचा आणि ब्रेक करायचा. ते केल्यामुळे कसं गाडी बंद पडणार नाही. तुम्ही डायरेक्ट ब्रेक केलात तर गाडी बंद पडणार. त्यामुळे ॲक्सिलेटर, ब्रेक, क्लच ह्या तिन्ही गोष्टीचा वापर कसा करायचा मी तुम्हाला आत्ता सांगितलं आहे, त्या पद्धतीत तुम्ही तो वापर करायचा आहे.
दाब क्लच दाब. इंडिकेटर दे इकडचा. चल. दे तिकडचा इंडिकेटर. चल. 4 सेकंड घे. बस.
तर मंडळी, अशा प्रकारे आजची आपली व्हिडिओ शूट करून झालेली आहे. आणि तुम्हाला जर का फोर व्हीलर कार शिकायची असेल ना, तर मी खाली नंबर वगैरे देतोय. आता आपल्या व्हिडिओ चालू झाल्यापासून खाली नंबर वगैरे दिसत असतील तुम्हाला, तर तिथे जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही फोर व्हीलर नक्की शिका. चला तर मंडळी, भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.